नमस्कार मंडळी, लोखंडी भांड्यांमध्ये अन्न शिजवून ते खाणं आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. पण ही नवीन लोखंडी भांडी खरेदी केल्यानंतर यामध्ये अन्न शिजवण्याआधी ही भांडी व्यवस्थित स्वच्छ करणं खूप गरजेचं असतं, नाहीतर यामध्ये शिजवलेलं अन्न आपलं वाया जाऊ शकतं. तर ही भांडी नवीन तयार केल्यानंतर यांना गंज लागू नये म्हणून असं ग्रीसिंग केलेलं असतं, एक प्रकारचं काळपट आपल्या हाताला लागतंय, तुम्ही पाहू शकतात. योग्य पद्धतीने ही भांडी कशी स्वच्छ करायची आज आपण पाहणार आहोत. काही खास सहा स्टेप आहे, एक खास गोष्ट आपण यांना स्वच्छ करण्यासाठी वापरणार आहोत, ते तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक पाहिलं तर तुमची भांडी वर्षानुवर्ष छान राहतील आणि अन्नपदार्थ सुद्धा वाया जाणार नाही. तर आज आपण लोखंडी भांडी कशी स्वच्छ करायची, कशी सीझनिंग करायची आणि वापरून झाल्यानंतर कशी मेंटेन करायची ते पाहतोय. भांडी नवीन आणल्यानंतर त्यांना एकदा धुवून घ्यायची, त्यानंतर घासणी आणि साबणाच्या मदतीने हलक्या हाताने रगडून एकदा घासून घ्यायची. एक वेळा मी सगळी भांडी इथे घासून घेते. ही भांडी ना मंडळी मी the Indus valley ब्रँडची घेतलेली आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. माझा आरती ट्वेंटी फोर हा कुपन कोडसुद्धा आहे. तो कुपन कोड वापरून जर तुम्ही ही भांडी घेतली तर तुम्हाला एक्स्ट्रा बारा टक्के डिस्काउंटसुद्धा मिळेल. आणि the Indus व्हॅलीची भांडी ही खूप छान ब्रँडची आहे बरं का, तुम्हाला घ्यायची असल्यास नक्की घ्या. तर ही भांडी मंडळी मी एकदा स्वच्छ अशी घासून घेतली, आपण यांना धुवून घेऊया. सगळी भांडी मी एकदा धुवून घेते आणि परत एकदा आपल्याला यांना घासून घ्यायची. फक्त घासूनच ही भांडी स्वच्छ होत नाही मंडळी, पुढे काही स्टेप आहेत त्या आपल्याला फॉलो कराव्या लागतील तरच आपली भांडी व्यवस्थित स्वच्छ होतात. दुसऱ्या वेळेस सुद्धा घासून मी धुवून घेतलेला आहे. आता आपण पुसून पाहूया कितपत काळपटपणाचा कमी झालाय. तर दोन वेळा ही भांडी घासून स्वच्छ धुवून घेतली तरीही अजून बराचसा काळपट चिकटपणा यावर आहे, तुम्ही पाहू शकताय. फक्त दहा टक्के तरी थोडंफार कमी झालं असेल. भांडी एकदा पुसून घेतली. आता यामध्ये तेल घालायचंय. सगळ्या भांड्यांमध्ये तेल घालायचं आणि टिश्यू पेपरने किंवा ब्रशने आतून बाहेरून कडेला सगळीकडे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही रोजच्या वापरातलं सनफ्लॉवर ऑइल वापरू शकतात, मोहरीचं तेल वापरू शकतात किंवा तिळाचं तेल वापरलं तरीही चालेल. तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल आवर्जून वापरा. आता सगळ्या भांड्यांना आतून बाहेरून कडेने सगळीकडून तेल लावून घेतलं. आता ही भांडी मध्यम आचेवर आपल्याला गरम करायला ठेवायची. तर थोडंसं तेल अजून मी घालणार आहे. सुरुवातीला भांडी आपल्याला सीझन करताना थोडंसं तेल लागतं, पण काही नाही, एकदा सीझनिंग झालं की वर्षानुवर्ष ही भांडी छान चालतात. आता मध्यम आचेवर यातून धूर येईपर्यंत आपल्याला यांना गरम करायचंय. जसं जसं तेल गरम होणार, जो ग्रीसिंगचा काळपट लेअर आहे तो सुद्धा त्यामध्ये गरम होतो आणि लवकर निघण्यास मदत होते. चांगलं धूर येईपर्यंत मध्यम आचेवर गरम केलं. गॅस बंद करून थोडंसं रूम टेम्परेचरला येऊ देऊ, जेणेकरून चटका लागणार नाही. हा जो डाग पडतोय याला घाबरू नका, हा नंतर निघून जातो, पण व्यवस्थित गरम करून घ्या.
सगळी भांडी या पद्धतीने हलका धूर येईपर्यंत गरम केली आणि ही भांडी आता थोडी गार झाली आहे, हाताला चटका लागणार नाही, पण हलकी कोमट आहे तेव्हाच आपल्याला साबण आणि घासणीच्या मदतीने घासून घ्यायची. परत एकदा एकदा घासून घ्यायची, रगडून घासायची, म्हणजे जो तेलकट चिकट लेअर आहे ना तो लवकर निघण्यास मदत होते. तर सगळी भांडी मी एकदा घासून घेतलेली आहे, परत एकदा आपल्याला यांना धुवून घ्यायची आहे. सगळी भांडी धुवून घेतलेली आहे, पुसून घ्यायची आहे. तेलाने जेव्हा आपण गरम करून घेतो ना, हलक्या कोमटमध्ये घासायची, म्हणजे लवकर ते काळपटपणा निघण्यास मदत होते. आता बऱ्यापैकी काळपटपणा इथे निघून गेलेला आहे. आता भांड्यामध्ये आपल्याला एक एक टीस्पून मीठ घालायचं आहे. तर मी दोन दोन भांडी एका वेळेला करते कारण दोनच बर्नर आहे. यामध्ये परत एकदा आपल्याला चमचाभर तेल घालायचं आहे आणि परत मध्यम आचेवर मीठ आपल्याला चांगलं कढईला भांड्यांना लावत लावत हलका धूर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मीठ घालून भाजून घेतल्याने एक प्रकारे भांड्यांचं स्क्रबिंग सुद्धा होऊन जातं, काही इम्प्युरिटीज राहिल्या असेल तर त्या निघून सुद्धा जातात आणि चिकटपणा वगैरे निघण्यास सुद्धा मदत होते. तर चांगलं असं कडेपर्यंत न्यायचं आणि चांगलं आपल्याला व्यवस्थित मध्यम आचेवर हलका धूर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर असं कडेपर्यंत न्यायचं मंडळी, म्हणजे व्यवस्थित हे एकसारखं भांड्यांना लागलं जातं. हलका धूर येऊ लागला की त्यानंतर आपण गॅस बंद करूया. थोडंसं कोमट झालं की यामध्ये खास गोष्ट म्हणजे ही पितांबरी घालायची, जी आपण देवाची तांब्या पितळाची भांडी घासण्यासाठी वापरतो ना ती पितांबरी घालायची आणि हलक्या कोमटमध्ये परत एकदा रगडून घासून घ्यायचं. सगळी भांडी याच पद्धतीने करायची. चांगलं मीठ लावून आपल्याला मध्यम आचेवर धूर येईपर्यंत भाजून घ्यायचंय. त्यानंतर थोडंसं रूम टेम्परेचरला आलं की पितांबरी घालायची आणि रगडून घासून घ्यायचं. पितांबरी घालून घासल्याने ना मंडळी आपला वेळ वाचतो. पितांबरीमुळे हे लवकर स्वच्छ होतं. तुम्ही म्हणाल मग सुरुवातीलाच का पितांबरी लावली नाही, पण याआधी सुद्धा माझ्याकडे दोन भांडी आहे, लोखंडी तवा आणि कढई, तुम्हाला माहीत आहे. मी याच पद्धतीने स्वच्छ केली आहे, मला अनुभव आहे म्हणून मी दाखवते. सगळी भांडी पितांबरी घालून सुद्धा घासून घेतली आणि धुवून घेतली. आता नव्वद टक्के भांडं स्वच्छ झालेलं आहे. आधी कढई किती काळपट होती आणि आता किती चकाचक झाली आहे तुम्ही पाहू शकता. सगळीच भांडी या पद्धतीने चकाचक झालेली आहे. धुवून घेतल्यानंतर गॅसवर ठेवलं आणि आता आपल्याला याला कोरडं करून घ्यायचंय. भांडं कोरडं झालं की यामध्ये एक चमचाभर विनेगर घालायचंय. विनेगर घालून एकसारखं सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि संपूर्ण सुकलं की धुवून टाकायचंय. फक्त विनेगर घातल्याने आपली भांडी छान चकाचक होतात. तेलाचा ग्रीसिंगचा काही थोडाफार चिकटपणा राहिला असेल तर तो निघून जातो आणि ही भांडी व्यवस्थित स्वच्छ होतात. विनेगर नसेल तर लिंबाचा रस घेऊ शकतात किंवा चिंचेचं पाणी घेतलं तरीही चालेल.
आता विनेगर घालून सुद्धा भांडी आपण व्यवस्थित गॅसवर गरम करून घेतली आणि धुवून घेतलेली आहे. आता शेवटची स्टेप म्हणजे आपण यामध्ये कांदा परतून पाहूया की संपूर्ण काळपटपणा गेलाय का, की अन्नपदार्थ शिजवताना तो काळपटपणा निघेल, आपण एकदा पाहून घेऊया. थोडंसं तेल घातलं, यामध्ये कांदा घातला. कांदा आता मध्यम आचेवर ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया आणि हा भाजलेला कांदा वापरायचा नाही, याला टाकून द्यायचा. सुरुवातीला थोडंसं तेल आणि कांदा आपला वाया जातो, पण काही हरकत नाही, आपण पुढे बरेच वर्ष यामध्ये आता अन्नपदार्थ शिजवून खाणार आहोत. तर तुम्ही पाहताय कांदा व्यवस्थित परतला जातोय, अजिबात काळपटपणा यामध्ये उतरत नाहीये आणि भांडं आपलं चकाचक झालंय. भांडी अशी स्वच्छ करून झाली, आता ही वापरण्यायोग्य झालेली आहे. पण यांना मेंटेन कशी करायची ते सुद्धा सांगते, म्हणजे अजिबात गंज चढणार नाही. कांदा व्यवस्थित भाजून झाला, गॅस बंद करते, अजिबात काळं वगैरे काही निघालेलं नाही. गार झालं की एकदा साबण आणि घासणीने हलक्या हाताने घासून धुवून पुसून कोरडे करून घेते. तर मंडळी भांडी कोरडी करून घेतली आणि आता पहा अजिबात काळं काहीच निघत नाहीये आणि भांडी दिसण्यावरूनच तुम्हाला दिसतंय किती चकाचक झाली आहे, अजिबात ग्रीसिंगचा चिकट काळपट लेअर राहिलेला नाही. आता ही भांडी आपल्याला ठेवून द्यायची आहे, हवी तेव्हा आपण वापरू शकतो. अशीच ठेवली तर ती गंज धरणार, म्हणून थेंब थेंब तेल घालायचं, कोणतंही घाला, मोहरीचं, तिळाचं, आणि व्यवस्थित काठोकाठ पुसून लावायचं. बाहेरून नाही लावलं तरीही चालेल, आतून. आणि ही भांडी आता वापरण्यासाठी तयार आहे. जेव्हा तुम्हाला वापरायची तेव्हा एकदा धुवून घ्या आणि लगेच वापरायला घ्या. ही भांडी तेल लावून ठेवली आहे, वापरण्यायोग्य झालेली आहे. ठेवताना अशीच ठेवायची नाही, एखाद्या कापडी पिशवीत किंवा कापडात गुंडाळून ठेवायची, म्हणजे तेलावरती धूळ बसत नाही आणि भांडी खराब होत नाही. तर मंडळी लोखंडी भांडी खरेदी करण्याआधी हा व्हिडिओ नक्की पहा, आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.